कदंब कर्मचाऱ्यांनी सातवा वेतन आयोग लागू करण्याची मागणी धसास लावण्यासाठी एकतीस रोजी संपावर जाण्याचा इशारा दिलाय. या संदर्भात कदंब कर्मचारी संघटनेनं सरकारला अगोदरच संपाची नोटीस दिली आहे. कामगार आयुक्तांनी या नोटिसाची दखल घेत तीस डिसेंबर रोजी सकाळी अकरा वाजता संबंधितांची बैठक बोलावली आहे, अशी माहिती कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष गजानन नाईक यांनी दिली.
म्हाजें नांव Gajanan R Naik, K T C drivers and allied employees एसोसिएशनाचो हांव प्रेजिडंट. ह्या म्हयन्याचे डिसेंबराचे णव तारखेक आमी कदंबा महामंडळाच्या सर कर्मचाऱ्यांनी आमी स्ट्रायक नोटीस दिल्ली एकवीस दीस पयलीं. ती आमच्या मॅनेजमेंटाक, लेबर कमिशनराक आनी सरकाराक दिल्ली. आतां जें सेवन पे कमिशन येयलां जें सेंट्रलाचें, आफ्टर टेन इयर्स हें आमकां वाड जाता. आयज तेंच्यांनी गोवा गव्हर्मेंटाक इम्प्लिमेंटेशन केल्लें आसा तेजें, पूण जी कॉर्पोरेशन आसा, जे कोण ऑटोनॉमस बॉडीज आसा, ज्युडिशरी आसा, मुन्सिपाल्टीज आसा, हेंकां तेणी करूंक ना. हो दुजाभाव कित्याक असो कदंबा महामंडळाच्या कर्मचाऱ्याचो ह्या सरकाराक, ह्या मॅनेजमेंटाक हो प्रश्न आसा. प्रमुख मागण्यो आमच्यो मॅनेजमेंटान आनी सरकारान आमच्या काना दोळो केला तेका. आनी आतां आमी जे पळय कदंबा कर्मचारी आसा ते गव्हर्मेंट सर्वंटा पेक्षा आमची सेवा जी आसा ती कितकीशीच मायज आसा. आनी जर तर आमची आमी आमकां आमच्यो मागण्यो पूर्ण करिना, ह्यो दोनूच मागण्यो, सेवन पे इम्प्लिमेंटेशन आनी दुसरें जे कोण दोन वर्सां रेगुलरायज जावपाचें आहा तांकां तर रेगुलरायज करिना जाल्यार एकतीस तारखेच्या मध्यरात्री पासून आमी कदंबा कामगार सगळे संपार वयतले, बेमुदत संपार वयतले. हें हांव सांग तुमकां सांगता. जनतेची जनतेची आमकां खूब कळ कळवळो आनी सपोर्टूय आसा, पूण आमच्या मनान नासतना हो निर्णय आमचेर कदंबा कामगाराचेर ह्या सरकारान, ह्या मॅनेजमेंटान आमचेर लादलेलो आसा.